या इन्शुलिन नावाचा जो काही प्रकार आहे याच्यामुळे आपलं वजन वाढतं. का? कारण तो ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये करतो आणि चरबीच्या रूपात साठवतो. आता आणखीन गडबड काय होते बघा, इन्शुलिन वाढल्यामुळे त्याला टेक्निकल भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. गुगलवर जा आणि तो टाका शब्द, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील. म्हणजे इन्शुलिन लेवल वाढणे याला तो अर्थ आहे हायपर इन्शुलिनेमिया. काय होतं असं आलं तर तुम्ही शेकडो रिसर्च पेपर वाचाल, एकही रिसर्च पेपर असं म्हणत नाही की इन्शुलिन वाढणं आरोग्यासाठी चांगलं आहे. प्रत्येक रिसर्च पेपर म्हणतो की इन्शुलिन वाढणं आरोग्यासाठी घातक आहे. काय होतं? वजन वाढतं, ब्लड प्रेशर वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, हार्ट अटॅकची शक्यता वाढते आणि सगळ्यात भयंकर काय घडतं बघा, इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. सोपी गोष्ट आहे, समजावून सांगतो. समजा एखादा माणूस आहे की त्याचं माप हे 5 युनिटचं आहे, तो खाल्लं की 5 युनिट इन्शुलिन त्याचं पडतं. पण या माणसाने काय केलं की तो वारंवार खातो, दिवसातून 10-12 वेळा खातो. मग काय होतं, त्याच्या रक्तातलं इन्शुलिन तर कमीच होत नाही. शरीराची अपेक्षा काय पेशींची, की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं आणि काम संपलं की झिरो लेवलला जावं, ही अपेक्षा आहे. कारण तुम्हाला सांगितलं मी, उत्क्रांतीच्या दृष्टीने पेशी उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेल्या आहेत. त्यांची अपेक्षा काय की खाल्ल्यावर इन्शुलिन यावं, काम करावं आणि झिरो लेवलला यावं. पण समजा या माणसाची इन्शुलिन लेवल झिरो झालीच नाही कधी, सारखं वाढलेली राहिली, पेशींना सहन होत नाही, पेशी त्याला विरोध करतात. मग काय करतात, आपला आकार बदलतात. आकार बदलला की त्याच्यावरची कुलपं असतात त्याचा आकार बदलतो, मग त्याला किल्ली बसत नाही इन्शुलिनची. मग काय होते गंमत, आता जेव्हा माणूस काही खातो तेव्हा 5 युनिट इन्शुलिन निर्माण होतं, ग्लुकोज रक्तात जाते. पण आता इकडे काय झालंय, कुलपं सगळी बंद झाली आता. मग ते ग्लुकोज पेशीत जात नाही, मग मेंदूकडे मेसेज जातो, अरे आम्हाला खायला मिळत नाही, आम्ही उपाशी राहिलो. मेंदू म्हणतो याचं काम आता 5 युनिटने होत नाही बहुतेक, याचं माप आता वाढवून द्या. मग मेंदू त्याचं 5चं माप 10चं करतो. मग जास्त इन्शुलिनमुळे काही दिवस काम चालतं, परत रेझिस्टन्स वाढतो, मेंदू 10चं 15 करतो, 15चं 20 करतो, 20चं 25 करतो. शेवटी एक अवस्था अशी येते की रक्तामध्ये भरपूर इन्शुलिन आहे, भरपूर ग्लुकोज आहे, पण रेझिस्टन्स इतका जास्त आहे की ते ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, ते रक्तामध्ये अडकून पडतं, लघवी वाटे बाहेर पडायला लागतं आणि शरीराला ऊर्जा मिळत नाही. मग शरीर नाईलाजाने तुमचे प्रोटीन्स म्हणजे स्नायू वापरायला सुरुवात करतं. मग तुम्ही अंग झडायला लागतं, मग तुम्ही डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर म्हणतात तुम्ही आता साखर तपासून घ्या, आणि मग सकाळी साखर 350 आणि उपाशी पोटी, आणि जेवल्यानंतर 450 असा रिपोर्ट येतो. आणि मग आम्ही तुम्हाला टाईप 2 diabetes चा ठप्पा मारतो. काय लक्षात आलं तुमच्या? वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप 2 diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन आहेत. आणि याची सुरुवात कुठनं होते? इन्शुलिनचे लेवल वाढण्याने याची सुरुवात होते. इथपर्यंत सगळे लोक जर आले असतील आता की आपले प्रॉब्लेम कशामुळे? इन्शुलिनचे लेवल वाढण्यामुळे प्रॉब्लेम आहे. मग आता उत्तर काय असायला पाहिजे? इन्शुलिनचे लेवल कमी करणे, हे उत्तर. मग इन्शुलिनचे लेवल कमी करायचे असेल तर तुम्ही काय करू शकता? बेसलाईनला काय करू शकता का? बेसलाईन सिक्रेशनला काही करता येत नाही, ते होत राहणार आहे. मग काय करता येईल आपल्याला? खाण्यामुळे जे तयार होतं त्याच्याबद्दल काहीतरी करता येईल आपल्याला. मग काय करायचं उद्यापासून? कमी खायचं का कमी वेळा खायचं? कमी वेळा खाणं हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण कमी खाल्लं किंवा जास्त खाल्लं तर इन्शुलिन तेवढंच पडणार आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. मग आता काय सगळ्यांना समजलं? जी लाईफस्टाईल मी सांगतोय त्याच्यामागचं लॉजिक इतकं साधं सोपं आहे. आणि खाणं म्हणजे काय आता विचार करा, किती वेळा इन्शुलिन तयार करता कळतही नाही तुम्हाला. सकाळी उठल्यानंतर health कॉन्शियस झालो आपण जास्ती, बायकोला सांगतो अर्धा कप चहा कर आणि साखर एवढीच टाक म्हणतो. एवढी साखर टाका नाही तर एवढी साखर टाका, माप तर पडलं इन्शुलिनचं. बाहेर आलं कोणीतरी पेढे वाटते, नवीन गाडी घेतली, साहेब पेढा खा, पेढा खाल्ला अर्धाच खातो, अर्धा खा नाही तर डबा खा, माप पडलं. उद्यापासून तुम्हाला सांगतो, कुठेही खायला हात पुढे करताना माझी आठवण येणार, डोक्यात घंटी वाढणार इन्शुलिनची, की जे मी करतोय त्याने इन्शुलिन तयार होणार आहे, हे खरंच आवश्यक आहे का करणं? बरं, मग पेढा खायचा नाही का? खायचा. म्हणजे diabetes नसेल तर पेढा खायचा, पण काय करायचं मग? तर आता सगळ्या लोकांच्या लक्षात आलं की लाईफस्टाईल अशी का सांगितली, दोनदाच जेवायला का सांगितलंय, 55 मिनिटात संपवायला का सांगितलंय, हे लक्षात आलं. आता सगळ्यांच्या लक्षात आलं की हे आपल्याला करायचं. आता हे करताना अडचणी काय येतात बघा. सगळ्यात सुरुवातीची अडचण खूप लोकांना असते की डॉक्टर साहेब सगळं ठीक आहे, पण ते आमचा सकाळचा साखरेचा चहा सुटत नाही. किती लोक आहेत असे? हात वर का.
मी पण तुमच्यासारखाच होतो, यात काय वाईट वाटणार काय नाही. पण तुम्हाला एक नक्की सांगतो की साखर हे साखरेचं व्यसन लागतं माणसाला. Sugar is addictive in nature. आणि याचं उदाहरण तुम्हाला सांगतो की जेव्हा साखरेचं व्यसन लागतं, म्हणजे तुम्हाला लहान मूल 7-8 महिन्याच्या मुलाला जेव्हा आई गाईच्या दुधामध्ये थोडी साखर टाकून त्याला पाजते, त्याच्यानंतर ते अंगावर पिणं बंद करून टाकतं. त्या साखरेची चव लागल्यानंतर त्याला नॉर्मल दुधाची चव आवडत नाही, फिकं वाटायला लागतं. तुमच्या घरात diabetes चा पेशंट असेल एखादा, त्याला बिनसाखरेच्या चहाची सवय असेल, त्याला चुकून तुम्ही साखरेचा चहा दिला एखाद दिवशी तर त्याला मळमळतं, बरोबर आहे? त्याचं व्यसन गेलेलं आहे, तुमचं पण जाईल. याच्यासाठी फक्त 8 दिवस डिटरमाइंड एफर्ट लागतो की 8 दिवस बिन साखरेचा चहा. तुम्हाला गॅरंटी सांगतो की 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. तुम्हाला जे वाटतं खूप मोठा जीवनामरणाचा प्रश्न आहे, तो 8 दिवसाच्या निर्धाराचा प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला काय सांगतो मी की हे जगन्नाथाचं व्रत समजा 8 दिवसाचं आणि करा, 9व्या दिवशी तुम्हाला यातून मुक्ती मिळणार आहे. हा प्रश्न सुटला. दुसरं, काही लोक म्हणतात आम्हाला चक्कर आली तर काय, आम्ही तर पोलीस बंदोबस्तावर असणार आणि आम्ही खाल्लं नाही तर आम्हाला चक्कर येईल. ज्याचं वजन 70 किलो आहे त्याच्या शरीरामध्ये 13 किलो चरबी आहे आणि 13 किलो चरबीचा अर्थ 1,20,000 कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. आणि दिवसाला किती लागतात तुम्हाला? 2000 कॅलरीज. म्हणजे 60 दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी मरणार नाही. हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्यामुळे चक्कर बिक्कर सगळं सायकोलॉजिकल आहे. <laughs> काही लोक म्हणतात अहो ते पण सगळं म्हणतात ब्रेकफास्ट करायला पाहिजे, ब्रेकफास्ट करायला पाहिजे सांगता सगळे लोक. मग तुम्ही सांगता ब्रेकफास्ट करू नका. मी म्हटलं माझ्या डिक्शनरीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्द नाही आहेत. आमच्याकडे काय शब्द आहे? पहिलं जेवण, दुसरं जेवण. बरं ते कधी करावं ह्याला काही नियम नाही आहे. तुम्हाला 8ला भूक लागते, 8ला जेवण घ्या. लोक त्याला ब्रेकफास्ट म्हणतील, तुम्ही त्याला पहिलं जेवण म्हणा, एवढाच फरक आहे. कधी जेवा याला काय प्रॉब्लेम नाही, पण त्यातून अडचणी निर्माण होतात. मुंबईच्या एका मॅडमचा फोन आला, डॉक्टर ते हे होत नाही, जमत नाही आम्हाला. मग का बुवा? 8 वाजता भूक लागते, ते कसं होणार? पण काय प्रॉब्लेम आहे, आपल्या वेळेला जेवायचं. नाही नाही, इतक्या लवकर कसं काय शक्य आहे? म्हटलं कसं काय शक्य म्हणजे त्याला काय, आपलं आपलं खायचं जास्त. ते एवढ्या लवकर आमची पोळीवाली बाई येत नाही म्हणे.
मी म्हटलं, मी येऊ का उद्यापासून? <laughs> अरे, तुमचे काय काय प्रश्न सोडवायचे मी? तुम्हाला मी प्रिन्सिपल सांगितलं. तुमचे लोकल, तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे तुम्ही सोडवा. काय करा, आदल्या रात्री बनवून ठेवा, जे काय करायचं ते करा, पण वेळेला आपल्या जेवा. त्यामुळे ब्रेकफास्ट करू नका असं मी म्हटलेलं नाही.